Question number 3. Question number 3. A man borrowed 3,000 rupees, 3,000 rupees for 2 years, for 2 years at 9% per annum, at 9% per annum, simple interest, 9% per annum, simple interest, 9% per annum, simple interest. After 2 years, after 2 years, after 2 years, he returned 3,000. He returned 3,000 rupees and a table for the repayment of loan, and a table for the repayment of loan, for the repayment of loan. The price of the table is, the price of the table is. म्हणजे या प्रश्नामध्ये आता समजून काय घ्यावं लागणार आहे की रिपेमेंट जे केलेलं आहे ते पैशाच्या स्वरूपात न करता आणखीन कशाच्या स्वरूपात केलेलं आहे, कशाच्या स्वरूपात केलेलं आहे, वस्तूच्या स्वरूपामध्ये केलेलं आहे.
वस्तू.
म्हणजे फक्त पैसेच रिटर्न दिलेले नाही आहेत, तर पैशासोबत वस्तू सुद्धा रिटर्न दिलेली आहे.
आहे.
मग याच्यात काय काय सांगितलंय बघा. बॉरोड अमाऊंट, बॉरोड म्हणजे उधार घेतलेले आहेत. पैसे किती उधार घेतलेले आहेत? 3,000 रुपीज.
3,000.
म्हणून प्रिन्सिपल अमाऊंट किती झाली? 3,000 rupees.
1,000.
For 2 years, 2 years म्हणजे टर्म किती झाले आहे? टर्म किती झालेली आहे?
2 year.
2 years. त्याच्यानंतर सिम्पल इंटरेस्टने घेतलेला आहे आणि रेट किती घेतलेला आहे? रेट 9%.
9%.
After 2 years he return 3000 plus table. म्हणजे जी जास्तीची अमाऊंट होती त्या किमतीचा त्यानं काय केलेला आहे? टेबल परत दिलेला आहे. म्हणजे 3000 पेक्षा जास्त अमाऊंट झालेली आहे आणि त्या टेबलची अमाऊंट जी जास्तीची अमाऊंट आहे ती काय आहे? टेबलची अमाऊंट. म्हणजे 3000 प्लस टेबलची अमाऊंट. मग ती नेमकी किती येते ते बघूया पहिल्यांदा. बघा, पहिल्यांदा सिम्पल इंटरेस्टचा फॉर्म्युला सांगा. Simple interest is equals to PRT divided by 100.
100.
म्हणजेच काय झालं? 3000 इंटू आर आहे 9 इंटू टाइम आहे 2 इयर्सचा आणि डिवायडेड बाय 100. आता 100चे दोन झिरो आणि 3000चे दोन झिरो कॅन्सल होतात. झाले. म्हणजे शिल्लक काय काय राहिलं इथं? 300, sorry, 30 into 9 2 za 18 आणि 18 3 za, 18 3 za,
18. 18. 4.
18 3 za 54 आणि हा झिरो आहे तसा. म्हणजे 54 रुपीज. हे काय झालं? 54, 540 rupees. 540 rupees हे काय झालं? SI. SI म्हणजे simple interest. म्हणजे जेवढे अमाऊंट होती त्याचं simple interest किती द्यावं लागणार आहे? 540 रुपीज इंटरेस्ट द्यावा लागणार आहे. प्रिन्सिपल अमाऊंट किती होती? 3000.
3,000.
म्हणून टोटल अमाऊंट किती रिटर्न द्यावी लागणार आहे? टोटल अमाऊंट किती? टोटल अमाऊंट किती दिली होती त्यांनी? टोटल अमाऊंट त्यांनी रिटर्न किती दिली होती? त्यांनी सांगितलं, he return 3000 rupees.
3,000.
Total amount किती दिली होती?
3,000.
3000. And a table for the repayment of the loan, the price of table is. त्यानं मला सांगा, टोटल अमाऊंट रिटर्न किती द्यावी लागणार त्याला? 3000 प्लस SI किती झालेलं आहे?
540.
540. म्हणजे टोटल त्यानं अमाऊंट किती परत दिली?
3,540.
3540 एवढं द्यायला पाहिजे होतं. पण त्यानं दिले किती? 3000 रुपये दिले.
3,000.
म्हणजे जे वरचे हे 540 रुपीज आहेत, ही कशाची किंमत आहे?
Table.
त्या टेबलाची किंमत आहे. म्हणजे 540 रुपये त्यानं कॅश देण्याऐवजी काय केलेलं आहे? टेबलच्या स्वरूपामध्ये दिलेले आहे. लक्षात आलंय? म्हणून प्राइस ऑफ टेबल काय झाले? प्राइस ऑफ टेबल काय झाले?
540.
540 rupees. 540 rupees. लिहून घ्या. हा प्रश्न आहे तसा लिहून घ्या.
काय क्वेश्चन आहे? In how much time money will become double of itself at the rate of 10% per annum at simple interest? म्हणजे मनी डबल झालं पाहिजे, याचा अर्थ काय? जेवढं प्रिन्सिपल आहे तेवढाच इंटरेस्ट पण जमा झाला पाहिजे. मनी डबल झाला पाहिजे याचा अर्थ काय? जेवढं प्रिन्सिपल अमाऊंट आहे तेवढाच इंटरेस्ट अमाऊंट सुद्धा जमा झाला पाहिजे. समजा म्हणजे 1000 रुपीज जर घेतले असतील तर मनी डबल याचा अर्थ काय आहे? 1000चे किती झाले पाहिजे?
2000.
2000 झाले पाहिजे. मग तसं ह्या केसमध्ये कुठलीही अमाऊंट दिलेली नाही आहे, फक्त त्यांनी विचारलंय की रेट 10% आहे तर किती वर्षानंतर पैसे डबल होतील असं विचारलेलं आहे. In how much time money will become double of itself at the rate of amount 10%. म्हणजे इथं प्रिन्सिपल पी आहे. प्रिन्सिपल किती आहे? पी. प्रिन्सिपल अमाऊंट किती आहे? पी. आणि जी अमाऊंट आहे ती आपल्याला किती पाहिजे? अमाऊंट ए इक्वल टू किती पाहिजे? Amount equal to A equal to किती पाहिजे? डबल याचा अर्थ काय? डबलचा अर्थ काय? कशाच्या डबल? प्रिन्सिपलच्या डबल.
Double.
म्हणजे अमाऊंट आपल्याला 2P कधी भेटणार सांगा? 2P पाहिजे ना, अमाऊंट डबल पाहिजे ना, प्रिन्सिपलच्या डबल अमाऊंट पाहिजे 2P.
प्रिन्सिपलच्या.
म्हणजे ह्याचा अर्थ खरं तर आपण अमाऊंट कसं काढत असतोय? Principal plus interest, principal plus simple interest, बरोबर का नाही? Principal plus simple interest म्हणजे simple interest सुद्धा किती जमा झाला पाहिजे?
Simple interest.
पी एवढा झाला पाहिजे. लक्षात यायला लागलंय? मग मला सांगा, सगळ्यात सुरुवातीला SI चा फॉर्म्युला काय आहे आपल्याकडे? SI equals to PRT divided by PRT divided by 100.
PRT. 100. 100.
आता ह्याच्यातलं आपल्याला फक्त माहिती असलेली एकच गोष्ट आहे, ती म्हणजे रेट. मला सांगा, SI equal to आपल्याला किती पाहिजे आता? SI equal to किती पाहिजे? SI equal to किती पाहिजे? पी.
P.
कारण जर SI म्हणजे simple interest जर आपल्याला पी एवढा भेटला तर आणि तरच आपल्याला काय भेटणार आहे? डबल अमाऊंट भेटणार आहे.
Amount.
Double amount भेटणार आहे. लक्षात आलं का? कारण जेवढं प्रिन्सिपल आहे तेवढाच इंटरेस्ट सुद्धा भेटला पाहिजे.
Interest.
इंटरेस्ट म्हणजे काय? जास्तीचे पैसे. इंटरेस्ट म्हणजे काय?
Just
जास्तीचे पैसे. मग ते कसे भेटणार बघा. म्हणजे SI चीच किंमत काय झालेली आहे? पी. SI ची किंमत काय झाली? पी.
P.
मग SI चा फॉर्म्युला सांगतो की SI equal to PRT upon 100 आणि SI सुद्धा किती झाला? पी.
P.
म्हणजे याचं जे ओव्हरऑल सगळ्याचं उत्तर ते पण किती आहे? पीच आहे. म्हणजे इकडचं पी आणि इकडचं पी कॅन्सल झालं का नाही?
कॅन्सल झालं, बरोबर आहे? कॅन्सल झालं का नाही? कारण एस आयचीच किंमत किती आहे? पी.
P.
याचा अर्थ शिल्लक काय उरला सांगा? RT equal to RT upon 100 is equal to काय? इथं पी कॅन्सल झाले म्हणजे काय उरलेलं आहे? 1 उरलेलं आहे. पी कॅन्सल झाले म्हणजे इथं काय उरलेलं आहे?
1.
1. लक्षात आलं? आता हे 100 पलीकडे गेले म्हणजे काय होणार आहे? मल्टिप्लिकेशन. काय होणार आहे? Multiplication.
Multiplication.
So RT equal to 1 into 100 म्हणजेच किती झाले? RT equal to 100. RT equal to किती झाले?
100.
100. आणि मला आता सांगा, टी इक्वल टू किती होणार? 100 divided by R.
R.
T equal to किती होणार? 100 divided by R.
R.
याचा अर्थ आपल्याला आर तर माहिती आहे, तो आर किती आहे सांगा प्रॉब्लेम मध्ये.
9.
व्यवस्थित वाचा. आर काय, आर किती आहे?
10.
10% आहे. म्हणजे टी इक्वल टू किती होणार? 100 डिवायडेड बाय 10 म्हणजे टी इक्वल टू किती झाले?
10. 10.
10 इयर्स. लक्षात आलं का? म्हणजे 10 वर्षानंतर ही अमाऊंट किती होणार?
Double.
Double होणार. समजलंय? म्हणजे उत्तर किती येत आहे? 10 वर्ष. त्यांनी हेच विचारले ना आपल्याला की in how much years the amount will be doubled. So in how much years amount will be double?
10.
10 years. After 10 years the principal amount will get double.
Double.
लक्षात यायला लागलंय? 10 वर्षानंतर आपल्याला डबल अमाऊंट भेटणार आहे. आणि डबल अमाऊंटची ही कंडिशन कशी कळाली आपल्याला? इथून अमाऊंट इक्वल टू 2P होणार आहे. आणि याच्यामध्ये SI equal to, बरोबर का? जर SI आपल्याला पी एवढा भेटला तरच हे पॉसिबल आहे. SI जर पी भेटला तरच हे पॉसिबल आहे. म्हणून आपण अशा पद्धतीने सोडवलं. हे फक्त समजून घेण्यासाठी A equal to 2P कळतंय? याचा तसा प्रॉब्लेमशी काही संबंध नाही. खरं सोडवलं ते अशा पद्धतीने. 10 वर्षानंतर अमाऊंट डबल होणार. समजलंय? कुठल्या रेटनं? कुठल्या रेटने? 10%.
10%.
समजलंय? लिहून. नेक्स्ट क्वेश्चन बघा. A man borrowed 7,500 rupees at 10% per annum for 2 years. पहिल्या वाक्यातच सगळं काही दिलेलं आहे. किती पैसे बॉरो केले? बॉरो म्हणजे उधार घेतले. किती पैसे घेतले? म्हणून पी किती झालं?
7,500.
पी किती झालं? 7,000.
रेट दिलेला आहे, PCPA दिलं किंवा पर्सेंट मध्ये दिलं तर ते रेट आहे. किती आहे? 10% फॉर 2 इयर्स.
10%.
म्हणजे काय दिलेलं आहे?
T time.
time दिलेला आहे. Time is equals to 2 years.
2 years.
आणि what amount should he repay, म्हणजेच आपल्याला काय काढायचं आहे? ए इक्वल टू किती ते काढायचं आहे. अमाऊंट किती रिपे करावी लागणार आपल्याला? अमाऊंट रिपे म्हणजेच काय? ए टोटल अमाऊंट, बरोबर? त्याला आपण टोटल अमाऊंट म्हणतो. रिटर्न करायची ती किती ते काढायचं. मग फॉर्म्युला सिम्पल आहे आपल्याकडे, SI equal to PRT divided by
PRT 100.
100.
तोच फॉर्म्युला, एकच फॉर्म्युला, एकाच फॉर्म्युलावरती सगळा धडा, काहीच वेगळं नाही. PRT P किती? 7500.
7500.
R किती? 10.
10%.
10%.
टी किती आहे?
2
2 years.
2.
years.
Divided by 100.
100.
100.
0 0 cancel, 0 0 cancel, म्हणजेच किती झाले? 75 into 10 into 10 into 20 आणि 75 2 jar 150, 75 2 jar 150 आणि हा एक झिरो एक्स्ट्रा आहे तसा, म्हणजे किती झाले?
20 20. 150.
1500. किती झाले?
1500.
1500 रुपीज. हा काय झाला? simple interest झाला. हा काय झाला? Simple interest is equals to 1500 rupees. Simple interest किती रुपये झाला? 1500 रुपीज. मग टोटल अमाऊंट किती झाली रिटर्न करायची? टोटल अमाऊंट किती झाली? अमाऊंट टू रिपे किती झाली सांगा. Amount to repay, that is equals to A, that is equals to principal amount plus SI. काय करायचं? Principal amount plus SI करायचं.
SI.
मग प्रिन्सिपल अमाऊंट किती आहे? 7500 आणि प्लस काय करायचं?
7500.
1500.
1500.
ओके, सो म्हणजे ए इक्वल टू किती झाले? 7500 प्लस 1500 म्हणजेच झाले 9000.
9000.
कळलं का नाही? So A equal to how much?
9000.
9000 rupees. A equal to 9000 rupees हे आन्सर येणार आहे. बरोबर आहे?
Yes.
सगळ्यांना प्रॉब्लेम लक्षात आला? पुन्हा एकदा सांगायला पाहिजे?
No.
बघा, प्रिन्सिपल, रेट, टाइम दिलेला आहे. PRT upon 100 या फॉर्म्युलानं आपण पहिल्यांदा SI काढून घेतलं आणि नंतर SI अमाऊंटमध्ये काय केलं? प्रिन्सिपल आणि SI ची ॲडिशन घेतली, म्हणजेच तेवढी अमाऊंट आपल्याला रिपे करावी लागणार आहे. क्लिअर? लिहून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन बघा. Shyam lent out 2000 rupees at 6.25 PCPA. कालच मी सांगितलंय PCPA चा अर्थ काय आहे? पर सेंट पर ॲनम असा शब्द आहे, म्हणजे दर साल दर शेकडा, एका वर्षाला 100,000 असा अर्थ थोडक्यात. After 5 years he will get back.
Cash. ते पैसे त्याला परत 5 वर्षानंतर भेटतील. आता लेंट आउट या शब्दाचा अर्थ आहे दुसऱ्याला पैसे देणं. काय आहे अर्थ? दुसऱ्याला पैसे देणं.
दुसऱ्याला पैसे देणं.
मग त्याने एका दुसऱ्या व्यक्तीला पैसे दिले. किती पैसे दिले? 2000 रुपीज. किती पैसे दिले?
2000 rupees.
2000 rupees दिलेले आहेत. म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट किती झाली? 2000 रुपीज. दुसऱ्याला पैसे दिले किंवा घेतले किंवा काही असं जर काही केलं तर त्याला आपण काय म्हणणार आहे? त्याला आपण काय म्हणणार आहे?
Principal.
P, principal amount असं म्हणणार आहे. त्याच्यानंतर मला सांगा, रेट किती आहे? आर इक्वल टू किती आहे? 6.25, 6.25.
6.25. 25.
Again, time is equals to
5 years.
5 years. त्याने क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, 5 is equals to time is equals to 5 years.
5.
मग मला सांगा, simple interest तर काढावंच लागणार आहे. Simple interest is equals to again PRT upon 100. म्हणजेच काय झाले? 2000 into 6.25 into 5 divided by 100. बरोबर आहे? एवढं सगळ्यांच्या लक्षात आलंय आहे का? किमती फक्त टाकले, दोन झिरो कॅन्सल करून टाकले, हे पण दोन झिरो कॅन्सल करून टाकले डिव्हिजन असल्यामुळं. बरोबर आहे? डिव्हिजनमुळे हे दोन्ही झिरो कॅन्सल होतं. शिल्लक कोण कोण राहिलं जरा सांगा. 20 into 6.25 into 5. काही अडचण इथपर्यंत? बरोबर आहे? फक्त आता इथे एक चेंज लक्षात घ्या. मी तुम्हाला मागं पण सांगितलेलं आहे, जर आपण हे दोन पॉईंटच्या राईट साईडच्या दोन्ही संख्या जर काढून टाकल्या तर आपण डिवायडेड बाय किती करतो? 100.
100.
किती डिवाइड करायचं? 100.
100.
म्हणजे 6.25चं जर आपण 625 केलं तर डिवाइड बाय किती करायचं?
100.
100. कारण पॉईंटच्या राईट साईडला दोन संख्या होत्या आणि डिवाइड बाय 100 केलं तर सेम संख्या राहते म्हणून. परत 21 जा 20 आणि 25 जा 100.
100.
बरोबर आहे? म्हणजे शिल्लक कोण कोण उरलं इथं? 625 into 5 divided by 5 आणि ह्या फाईव्हला सुद्धा फाईव्ह फाईव्ह गेट कॅन्सल.
5.
म्हणजे आन्सर काय उरला? SI किती उरला? SI किती उरला?
625.
625. This is SI. म्हणजे इंटरेस्ट अमाऊंट झाली 625. मग total what amount he will get back? म्हणजे टोटल अमाऊंट त्याला किती रिटर्न भेटणार? विथ इंटरेस्ट भेटणार ना? ए इक्वल टू किती रिटर्न भेटणार? प्रिन्सिपल पण भेटणार आणि प्लस simple interest सुद्धा भेटणार.
भेटणार.
प्रिन्सिपल किती आहे? 2000.
आणि प्लस त्याला इंटरेस्ट किती भेटलेला आहे? 625. म्हणजे टोटल अमाऊंट त्याला किती भेटली?
2006.
2625 रुपीज. सगळ्यांना समजलंय का? किती येणार आहे आन्सर? 2625.
5.
सगळ्यांना क्लिअर समजलंय प्रॉब्लेम? एकदम सोपा प्रॉब्लेम आहे आणि जो एक्झामला पडण्यासारखा पण आहे. लिहून घ्या. बघा, next question, find simple interest on 5000 rupees at 8 PCPA. म्हणजे रेट आहे, PCPA 8 आहे, म्हणजेच काय आहे? 8% रेट आहे फॉर 219 डेज. काल पण आपण याचा काही प्रॉब्लेम भेटला. जेव्हा जेव्हा डेजमध्ये दिलं असेल तेव्हा त्याला कशामध्ये कन्वर्ट करायचं? इयरमध्ये कन्वर्ट करायचं. कशाने डिवाइड करायचं त्यावेळेला? 365ने डिवाइड करायचं. जर त्यांनी 366 दिलं असलं तर 366ने डिवाइड करायचं. त्यांनी या प्रॉब्लेममध्ये स्पेशली 365 दिलंय म्हणून 365नं डिवाइड करायचं. बघा किती सिंपल आहे. प्रिन्सिपल अमाऊंट सांगा किती आहे? Principal amount is 5000.
5,000. 5,000.
Rate किती आहे? 8 PCPA म्हणजेच 8% आणि डेज म्हणजेच टाइम दिलेला आहे तो आहे 219 डेज. मग याला इयर मध्ये कन्वर्ट करण्यासाठी टी is equal to किती होणार आहे? 219 upon 365 days. लक्षात आलं एवढं? लक्षात आलंय? मग हे आहे तसंच ठेवायचं. SI equal to पहिल्यांदा काढा. SI equal to PRT divided by 100. P किती आहे? 5000. आर किती आहे? 8. आणि टाइम किती आहे? 219. हे अपॉन 365 अशा पद्धतीने लिहू शकतोय आणि हे इन टू 100 असे लिहून घ्यायचे. काही शंका याच्यामध्ये? हे लिहून घ्यायचं. कळलं एवढं? इथंपर्यंत बघा. सिम्प्लिफिकेशन बघा पुढे, सिम्प्लिफिकेशन बघा, पहिल्यांदा बघून घ्या प्रॉब्लेम. इथंपर्यंत सगळ्यांना समजलंय? क्लिअर आहे? क्लिअर आहे?
Yes.
Two zeros, two zeros will get cancel.
Cancel.
आता याच्यातलं कशाने कोणाला डिव्हिजन जाते का बघूया. आणि मला वाटतं याच्यामध्ये 73 आपण काल परवा पण बघितला होता. असल्या प्रॉब्लेम मध्ये या डेजवाल्या 73 नंबर लक्षात ठेवा, कारण 73 इंटू 3 जर केलं तर तुम्ही त्याचं उत्तर येणार 219 आणि 73 इंटू 5 केलं तर उत्तर किती येत आहे?
365.
365. म्हणून इथं काय येणार आहे? 73 3 जार आणि 73 5 जार. हे लक्षात आलं का? काय केलंय हे लक्षात आलंय?
Yes.
याच्यानंतर इथं काय घेणार आहे? SI equal to 50 into 8 into 3 divided by हे इथं उरलेलं आहे फक्त 5.
सगळ्यांच्या लक्षात आलंय? इथं उरलंय 5. आता काय कॅन्सल होऊ शकतंय? 50 आणि 5, 50 आणि 5. इथं कसं कॅन्सलेशन होणार आहे? 5 1 जार 5 आणि 10 5 जार 50.
50.
म्हणून SI equal to काय होणार? SI equals to 10 into 8 into 3, म्हणजेच काय झालं?
3.
80. 10 8 जार 80 आणि 80 इंटू 3 म्हणजेच काय?
80.
इथं 3 8, 3 8 जार 24 आणि हा 0 घ्यायचा. इथे येणार आन्सर 240. हे आन्सर आहे का? नाही आहे. हे SI काढलेलं आहे फक्त. फक्त हा simple interest आला. Simple interest is equal to 240. आणि याच्यानंतर लास्टला आपण अमाऊंट काढूया. नाही, फक्त यांनी सिम्पल इंटरेस्टच विचारलं आपल्याला. प्रॉब्लेम मध्ये फक्त simple interest विचारला. इथं थांबायचं. फक्त त्यांनी simple interest विचारलाय ना, त्यामुळं simple interest काढला, जो की 240 रुपीज आहे फॉर 219 डेज. काही अडचण याच्यामध्ये?
No.
तो नंबर लक्षात ठेवा फक्त, 73 वाला. 73 याच्यामध्ये येतं, कारण मोस्टली असेच नंबर देणार हे असल्या प्रॉब्लेम मध्ये 73 न मल्टिपल होणार आहे, कारण 365 हे 73च्या मल्टिपल मध्ये येत आहे. लक्षात येत आहे? सोडवून घ्या प्रॉब्लेम. फक्त इंटरेस्ट विचारलाय एवढंच करायचं. जर अमाऊंट विचारले असती तर परत मग 5000 मध्ये 240 मिळवायचे. समजलंय?
Yes.
फक्त या प्रॉब्लेम मधलं महत्वाचं काय आहे? डेजचं कन्व्हर्जन. इथं एक चुकलं बघा लिहिताना. इथं काय लिहिलं पाहिजे आपण? 219 अपॉन 365 इयर्स मध्ये कन्व्हर्ट झालं ना. हे मगाशी चुकलं बघा, कोणीच लक्ष नाही दिलं याच्याकडं. काय येणार आहे तिथं? इयर्स मध्ये कन्व्हर्ट झालंय. 365 ने जेव्हा डिवाइड करू तेव्हा ते काय कशात कन्व्हर्ट होणार आहे?
Year.
Years. ठीक आहे. कॅल्क्युलेशन करताना सेम केलंय, पण इथं आपलं एक डेटचं कन्व्हर्जन इयर मध्ये केलं होतं, तेव्हा 365 ने डिवाइड केलं होतं. लक्षात आलं का? असं करण्यासाठी 365 नेच डिवाइड करायचं, हे लक्षात ठेवा. फक्त लिहायचं चुकलं होतं ते व्यवस्थित लिहून घ्या, करेक्शन करा तेवढं.
काय?